शेवगाव नगरपरिषद समोरील महिलांचे मुक्काम ठोको आंदोलन यशस्वी. कृती समितीच्या नियमित पाणीपुरवठ्यासह इतर सर्व मागण्या मान्य असल्याचं लेखी पत्र. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी भारत भालेराव यांनी दिलेल्या माहितीनुसार, अहमदनगर शेवगाव शहरातील विविध प्रश्नांसंदर्भात शेवगाव शहर नागरिक कृती समितीने आज रोजी शेवगाव नगर परिषद कार्यालयासमोर मुक्काम ठोको आंदोलन पुकारलं होतं. यामध्ये आंदोलनकर्त्यांच्या सर्व मागण्या मान्य करू असं लेखी आश्वासन मुख्य कार्यकारी अधिकारी श्री संतोष लांडगे व तहसीलदार प्रशांत सांगडे यांनी कृती समितीच्या सदस्यांना दिलं होतं. त्यामुळे आंदोलन यशस्वी होऊन मागण्या मान्य झाल्याचं प्रतिपादन कृती समितीच्या प्रमुख सौ हर्षदा काकडे यांनी केलं. शेवगाव शहरातील हजारो महिला, पुरुष व युवक या आंदोलनात सकाळी 9 वाजतापासून जमा होऊन अभूतपूर्व आंदोलनास सुरुवात झाली. यावेळी अनेकांनी प्रभागानुसार विषयवार समस्या मांडल्या. सर्व मागण्या मान्य झाल्याशिवाय येथून उठायचे नाही असं सर्वानुमते ठरलं. महिलांनी स्वतः स्वयंपाकासाठी नगर परिषदेत चुली पेटवल्या व आंदोलनासाठी जेवण केलं. करमणुकीसाठी पोवाडे, भजने गायली. पुढे बोलताना सौ काकडे म्हणाले की, मागण्या मान्य झाल्याने मुख्याधिकारी लांडगे व तहसीलदार सांगडे यांचे कृती समितीने आभार मानले व आंदोलन मागे घेतलं. या आंदोलनाच्या यशस्वीतेसाठी सौ हर्षदा काकडे, ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे व कृती समितीच्या सदस्यांनी शहरात जवळपास 50हून अधिक बैठका घेऊन जनजागृती केली. त्यामुळे हजारो नागरिक आंदोलनास उपस्थित राहिले. या आंदोलनास शहरातील विविध संघटनांनी पाठिंबा देऊन आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला. त्यामुळे आंदोलन शांततेच्या मार्गाने यशस्वी झालं. या आंदोलनामध्ये हजारो महिला, पुरुष, युवक उपस्थित होते.
टॅक्सची कॉपी दिली आहे. समोर पाणी बिल असेल, कुठलं असेल, पाणी भरणं, कारण ही नगरपालिका आमची आहे. तुम्ही अधिकारी आहात, तुम्ही बदलून जाणार आहे, तर शेवगावकर तिथं जागेवर राहणार आहे. मग तुम्ही इथे वृक्ष कर लावता 48 रुपये, अग्निशामक फी घेता, अग्निशामक दलाची गाडी किती वर्षापासून घेताय? नगर परिषद कधीपासून आली? 16 पासून. मग 16 पासून 2024 आता झालंय, अग्निशामक दलाची गाडी इथं आपण परचेस का नाही करण्यात आली?
मला पुरून उरण हर्षदा ताई, पण तिथं असं सगळ्या दोन दोन मोटर केल्या सगळ्या, एक चौथ्या बी म्हणल्या नाही झाल्या. आणि तिथं फक्त भारी सांगायला पाहिजे होतो, काही बी काहीतरी भारी सांगू आणि ताईला द्यायचं चौथं. काय बाय, आता झाला आपला नाश्ता, चला बाय भाकरी खाई घरी. अजिबात जमणार नाही, इथंच राहायचं. चालन बा एवढं 10 पिढ्या त्यांचं करायचं नाही बा. पण
भाभी, कोण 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 ना?
काहीतरी वाटायचं. हा.
इंद्रायणी कन्स्ट्रक्शनला 7/6/2023 ला तुम्हीच आणि लोक आंदोलनाला विषय केला तर शेवगाव शहर टप्प्यात 2 तारखेला नाही, 2 दिवसापूर्वी त्याच्यावर गुन्हा दाखल केला. आम्हाला काय त्याच्यावर गुन्हा दाखल करा नाही तर त्याला हार घाला. आमचा विषय फक्त पाण्याचा आहे. सोपा आहे. आपला विषय कशासाठी आपण आलो? पाण्यासाठी. पण हा माणूस जर चुकीचा आहे, ह्या माणसानं जर चुकी, त्याच्यामुळे ती माणसाची आहेत, आपल्याला कायदा हातात घ्यायचं काही कारणच नाही. आपला विषय, आपल्या मागण्या ठरल्या, विषय ठरलाय, त्याच्या बाहेर आपल्याला जायचं. हे टोटल आंदोलन अहिंसक स्वरूपाचं आहे, पण ठामपणाचं आहे. म्हणून मी सगळ्यांकडून अगोदर कबूल करून घेतलेलं आहे की किती दिवस लागेल, किती वेळ लागेल माहिती नाही. तुम्ही बघा, साधी गंमत आहे की या इंद्रायणी कन्स्ट्रक्शनला 7/6/2023 ला ऑर्डर दिली.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.